तर मित्रांनो नमस्कार, आज आहे बैलपोळा. तर तुम्हाला बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक खूप खूप शुभेच्छा. तर आज मी आजचा व्हिडिओ असं खेळ आहे. तर तुम्ही मला एवढं सांगा की तुमच्या तिकडे पोळा कसा साजरा झाला, साजरी का झाला काय म्हणतात? आज तर मग की पप्पा गेले बीडला, माझा भाऊ गेला बीडला, मम्मी करते स्वयंपाक, मी झालोय बोर. चावतू चावतू अरे हो म्हणते. हा बघा हा बघा हा बघा <laughs> बघा कसं चावते. हे बघा हे बघा. तर मित्रांनो आमच्या घरामागं सगळं हिरवगारच आहे. हे बघा सगळं हिरवगारच आहे मागं आमच्या. हे मागं कापूस लावलाय. वातावरण मस्त आहे, मस्त वार चालू आहे, वार सुटलं चांगलं. हे बघा असल्या वार तर मस्त मजा येते. जे गावाकडचं आहे त्यांनाच माहीत असते गावाकडचं वातावरण म्हणजे सगळ्यात भारी, शुद्ध हवा. आणि बीड आपलं कुठं शहरात चाललंय खाली खाली चालतं. हे बघा चाललंय खाली, लगेच खाली येलं बघा, हे बघा हे बघा खाली चल, खाली खाली चल, खाली ए, चल खाली चल. ते येईन खाली, त्याचं काय नाही एवढं टेन्शन नाही. लाईट आली आहे, लाईट आली, लाईट लाईट मग लाईट गेली आता लाईट आली. आजचं वातावरण मस्त आहे, मस्त गार आहे, मस्त बाहेर जरा ऊन नाही, काय नाही काय नाही. थांब दाखवतो तुम्हाला मस्त. आज काहीच ऊन नाही एवढं. ते आहे बैल पोळा. तर बघा बैल, ते बैल तिकडे काय आहे ते बघा. तर बैल पोळा म्हणजे हे बघा, हे आलं बाहेर, हे आलं बाहेर बघा, हे आलं बाहेर, आलं बाहेर, आलं आलं. तुम्हाला म्हणलं का नाही, हे लगेच बाहेर ते माणसाचं हे आलं बाहेर, बाहेरच फिरते माणसं बाहेरच, आहे का नाही? हो ना, आता बस पाहायचं. ते घरात बसत नाही ते, मी बसलं घरात बसतोय काय नाहीच. तर आपण जाता वरी गच्चीवर.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग इथे संपत आहे. बाय. मग मग बघा कसं चावतो, बघा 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 कसं चावतो बघा. चावतो चावतो, हां, चावतो चावतो चावतो.